हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मोहनमाळ लॉंग आणि शॉर्ट मोहनमाळ कशा प्रकारच्या नवीन ट्रेंडी फॅशनेबल आहेत त्या आपण पाहूया. आणि जे सण समारंभ असतात त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक दागिने घालतो, त्यामधला हा एक पारंपरिक दागिना आहे मोहनमाळ. लग्न समारंभामध्ये किंवा सणावारांना महिलांना पारंपरिक दागिने घालणे खूप आवडतो, त्यामधील एक हा दागिना आहे मोहनमाळ. ही चंद्रकोर मोहनमाळ आहे. यामध्ये खूप सुंदर असं पेंडल आहे आणि त्यामध्ये छान छोटं फ्लावर घातलेलं आहे आणि ही मस्त मण्यांची सर आहे. किंवा छोटी मोठी पूजा असली किंवा तुम्हाला कुठं जायचं असलं, हळदी कुंकू म्हणा किंवा छोटा मोठा कार्यक्रम असला त्यामध्ये जायचं असलं तर तुम्ही अशा प्रकारची सुंदरशी लांब मोहनमाळ घालू शकतात. ही अशी चंद्राकोर असते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. एकदम नाजूक असा सेट आहे, गळ्यात घातल्यावर खूप सुंदर वाटतो. असा नाजूक लुक हवा असेल तर नक्की तुम्ही ही चंद्रकार मोहनमाळ घालू शकता. अशा प्रकारच्या ज्या मोहनमाळ आहेत त्या खूपच ट्रेंडी आणि फॅशनेबल दिसतात. यामध्ये आपल्याला मोहनमाळ एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी, चार किंवा पाच पदरी अशा प्रकारच्या सुद्धा मोहनमाळ आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण आज पाहणार आहोत पाच पदरी मोहनमाळ. तसंच हा मोहनमाळ न म्हणता नेकलेस आहे. हा असा राणीहार, यामध्ये सरी सुद्धा आहे आणि राणीहार सारखी डिझाईन सुद्धा आहे. राजेशाही हे एक नेकलेस आहे जो तुम्ही कुठल्याही लग्न समारंभ असो किंवा घरामध्ये पार्टी फंक्शन किंवा छोटे मोठे कार्यक्रम, पारंपरिक पूजा किंवा छोटे छोटे सणवार तुम्ही हा एकच पारंपरिक साज घातला तरी भरपूर होतं. खूप सुंदर असा लुक येतो. हे एक पारंपरिक दागिना आहे. राजे राण्या अशा शाही प्रकारचे नेकलेस घालायचे. तसेच हे जे मोती असायचे खूप सुंदर वाटायचे. खूप बारीक कलाकुसर आहे. पूर्वीच्या राण्या अशा प्रकारचे मोतीचे किंवा डायमंड्सचे नेकलेस घालायचे, त्या प्रकारे हा एक प्रकार आहे. खूप सुंदर आहे. पारंपरिक एक हा दागिना आहे. तुम्ही कोणत्याही सणवारामध्ये घातला, एकच दागिना घातला तरी दुसरं काही घालायची गरज नाही. इतका सुंदर असा हा एक दागिना आहे. पहा, काही नवीन हवं असेल तर तुम्ही नक्की अशा प्रकारचा दागिना खरेदी करू शकतात. खूप सुंदर वाटतो. अशा प्रकारचा ट्रेंडी लुक तुम्हाला हवा असेल नेकलेस तर तुम्ही नक्की हा अशा प्रकारचा नेकलेस खरेदी करू शकतात. आणि एकदम पारंपरिक मराठमोळा मेकअप केला तर हा नेकलेस आहे तो तुम्ही घातल्यावर खूपच सुंदर वाटणार आहे. जर तुम्ही डेली वेअरसाठी एखादं शॉर्ट मंगळसूत्र पाहत असाल तर नक्की हे मंगळसूत्र तुमच्यासाठीच आहे. खूप सुंदर वाटतात आणि तुम्ही हे डेली यूज करू शकतात. खूप घातल्यावर खूपच सुंदर वाटतो. डेली वेअर केलं तरी चालणार आहे, इतकं छान लुक येतो.
हा पण एक पारंपरिक मराठमोळा दागिना आहे. मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. तुम्ही हे डेली यूज पण करू शकतात, छोट्या मोठ्या फंक्शनला घालू शकतात. तसंच नऊवारी साडीवर घातल्यावर याचा वेगळाच लुक येतो. खूपच सुंदर असं हे एक मंगळसूत्र आहे, शॉर्ट मंगळसूत्र आहे आणि घातल्यावर डेली जर तुम्ही घातलं तर तुम्ही उठून दिसणार आहे. गळ्यात नाजूक न घालता थोडंसं हेवी लुक हवा असेल तर नक्की तुम्ही हे 5 पत्री शॉर्ट मंगळसूत्र घालू शकतात. खूपच मंगळसूत्रामध्ये तुम्हाला लॉंग सुद्धा मंगळसूत्र पाहायला मिळतात, खूप सुंदर वाटतात लॉंग पण आणि शॉर्ट पण. बघा, हे शॉर्ट मंगळसूत्र खूपच सुंदर आहे. तुम्ही काठापदराच्या साडीवर किंवा डेली वेअरच्या साडीवर घातलं तरी छान वाटतं आणि नऊवारी साडीवर सुद्धा हा जो दागिना आहे तो एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतो. खूपच सुंदर असा हा नेकलेस आहे. जर तुम्हाला हेवी मंगळसूत्र हवं असेल किंवा हेवी लुक हवा असेल, हेवी नेकलेस हवा असेल तर हे तीन पदरी मोहनमाळ ही तुमच्यासाठीच आहे. खूप सुंदर वाटते. तुम्ही अशा प्रकारे 3 पदरी मोहनमाळ घेतली तर खूपच छान वाटते आणि हिचा लुक सुद्धा खूप सुंदर येतो. ही 3 पदरी मोहनमाळ कुठल्याही चोकोर नेकलेस किंवा शॉर्ट मंगळसूत्रावर घालू शकतात. खूपच सुंदर वाटते ही मोहनमाळ. तसंच हा नेकलेस तुम्ही काठापदराच्या साडीवर, नऊवारी साडीवर, तसेच तुमच्याकडे कुठलेही दिवाळी, दसरा, लक्ष्मीपूजेच्या दिवशी तुम्ही घातल्यावर हा तुमचा लुक वेगळाच येणार आहे. जसं आता गणपती येत आहे, गणपतीमध्ये जर तुम्ही हा नेकलेस घातला तर खूपच सुंदर वाटणार आहे. पूजेमध्ये, कुठल्याही छोट्या मोठ्या पूजेमध्ये तुम्ही अशा प्रकारची मोहनमाळ घालू शकता. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घालायचे असतील तर तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोहनमाळ घेऊ शकता, ज्या मी आज दाखवल्या आहेत. तसंच मार्केटमध्ये सध्या अजून नवीन नवीन भरपूर प्रकार आलेले आहे आणि जो मी आज तुम्हाला दाखवले आहे ते एकदम ट्रेंडी आणि फॅशनमध्ये चालणारे मोहनमाळ आहेत. हे घातल्यावर तुमचा लुक एकदम छान येणार आहे आणि तुम्ही खूप सुंदर दिसणार आहेत. एकदम अशा सुंदर आज मी जो तुम्हाला शॉर्ट आणि लॉंग मोहनमाळ दाखवलेले आहे. अशा प्रकारचे हेवी, ट्रेंडी, फॅशनेबल जर तुम्ही दागिने घातले, एक जरी दागिना घातला तर इतर कोणताही दागिना घालायची गरज नाही. तुमचा लुक एकदम उठावदार येणार आहे आणि तुम्ही दुसऱ्यांपेक्षा खूप सुंदर दिसाल आणि वेगळा सुद्धा तुमचा लुक येणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अजून अशा प्रकारचे बरेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती सुंदर असा हा लुक येत आहे.